हॅलो फ्रेंड्स, काल आमच्याकडे तुलसी विवाह झाला. त्यातील काही आनंदाचे क्षण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आमचं माहेर. माहेर म्हणजे जिथे माया मिळते ते घर म्हणजे माहेर. दिवाळी संपली की सर्वांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून तुलसी विवाह प्रारंभ होऊन कार्तिक पौर्णिमेपर्यंत हा विधी चालतो. तुलसी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. आज काय तुळशीचे लाडच लाड. ही माझी वहिनी तुळशीची पूजा करते आहे. आणि तुळशीचे लाड हे रोजच असतात. हां, तुळशीचं आपल्या आयुष्यात खूप मोठं स्थान आहे. तिची रोजच्या रोज पूजा होतेच. तुळस दिसल्यावर आपसूक हात जोडले जातात. ती टवटवीत तर घर सुखी असंच आपण मानतो, हो ना? विवाहाच्या पूर्व दिवशी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करतात. वृंदावनात ऊस, झेंडूची फुले घालतात आणि मुळाशी चिंचा आवळे. हा विवाह सोहळा शक्यतो संध्याकाळी असतो. ही माझी बहीण रांगोळी घालते आहे. प्रत्येकजण आपल्या आवडीप्रमाणे हौस म्हणून तुळशीला सजवण्याचा प्रयत्न करत असतो. काही जण तुळशीच्या रोपट्याला साडी देखील नेसवतात. तुळशीला नवरीसारखं सजवण्यात येतं. गौरीप्रमाणे पूजा करतात तिची. तिला साडी, चोळी, नथ, सोन्याचे दागिने घालतात. हा बघा, खास फ्रॉक शिवला होता, मस्त ना? मंगळसूत्र, चांदीची जोडवी, खणानारळाने ओटी भरतात. तुळशीला नैवेद्याचे गोड पदार्थ दाखवतात. घराच्या परंपरेनुसार हे सर्व हौशीने होत असतं. तुलसी विवाह म्हणजे तुळशीच्या वनस्पतीचे, रोपाचे श्रीकृष्णाशी लग्न. हे बघा सर्वजण कसे छान आलेले आहेत. माझा भाऊ बाळकृष्णाला घेऊन आला. आणि या यजमानीनबाई माझी वहिनी, ही बहीण. आणि आता लग्नाला सुरुवात झाली आहे सोहळ्याला. आमच्याकडे भटजी काका लागतातच हो, तेच आमच्याकडे सर्व पूजा सांगतात. कित्येक जण इथे आलेली आहेत. या घरी ना सर्व आनंदाने प्रत्येक प्रोग्रामला येतात. ही पूर्ण त्यांची वाडीच इतकी छान आहे ना, ही सगळी माणसं एकमेकांकडे हौशीने जातात, येतात, सण अटेंड करतात आणि इथे आदरातिथ्य खूप छान केलं जातं. तुळशीला हळद लावण्यात आली, बाळकृष्णाला सुद्धा. बाळकृष्णाला दुधाची आंघोळ घालून पुसून त्याला वस्त्र, त्याची पूजा, खूप छान वाटतं आहे ना. मुंडावळ्या बांधण्यात आल्या तुळशीला, बाळकृष्णांना.
आणि आता मंगलाष्टका, अंतरपाठ. सगळेजण अक्षता टाकतात आहेत. खूप छान ना? आपल्या रूढी परंपरा किती छान आहेत, किती आनंद देतात आणि सर्वांना एकत्र आणतात, हे त्यातील सर्वात जास्त छान. लग्न लागलं आहे, आरती झाली आहे आणि आता आईस्क्रीम, उसाचे तुकडे आणि चुरमुरे. माहेरवाशिनीने तर ओवाळलंच पाहिजे. फ्रेंड्स, कसं वाटलं तुळशीचं लग्न? खूप छान ना? आपल्या रूढी परंपरा. तुम्हाला आवडलं ना आमच्याकडील हे लग्न? Thank you, thank you so much.